विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी कमाल केली. महायुतीचं सरकार पुन्हा निवडून आलं. आता देवाभाऊ, एकनाथ भाई आणि अजितदादांनी सुद्धा लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पाळण्यासाठी पावलं उचललेली आहेत. मात्र याच योजनेसाठी आता कठोर नियम सुद्धा लावले जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. हे नियम नेमके काय असू शकतात, पाहुयात या रिपोर्टमधून.
माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही 1,500 पर्यंत थांबणार नाही. तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल, 1,500चे 2,000 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील, किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्ती देण्याची दानत आमची आहे.
मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
महायुती सरकारने निवडणुकीआधी लाडक्या बहिणींचे पैसे वाढवण्याचं आश्वासन दिलं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
आता हेच आश्वासन पूर्ण करण्यासाठी महायुती 2.0 सरकार कामाला लागलंय. सरकार स्थापनेनंतर पहिल्याच महिन्यात याबाबतचा प्रस्ताव मंजूर करण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती समोर आली.
लाडकी बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली, सक्का लाडका भाऊ. आता बाकी ज्यांनी विरोध केला ते सावत्र भाऊ झाले, पण मी सांगितलं सावत्र भावांना तुम्ही लक्षात ठेवा बरोबर, आणि ते बरोबर बहिणींनी लक्षात ठेवलं आणि पूर्णपणे लाडक्या भावाची एक ओळख निर्माण झाली. ती ओळख मला सर्व पदांपेक्षा मला मोठी वाटते.
जवळपास 25-30 मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली. नाही, शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या. त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली. अंडर करंट असा का बहिणींनी दाखवला की मी सगळे उताणे पडले, सगळे आडवे झाले.
विधानसभा निवडणुकीत Ladki Bahin Yojana गेम चेंजर ठरली. महिला मतदारांच्या बळावरच महायुतीने जोरदार विजय मिळवला. आता महिला मतदारांना दिलेला शब्द पाळण्याची सरकारची वेळ आहे. मात्र लाडक्या बहिणींना ही भेट देतानाच या योजनेचे नियम अधिक कठोर केले जातील असा अंदाज वर्तवला जातोय. लाडकी बहीण योजनेत काही ठिकाणी बोगस आधार कार्डचा वापर झाला होता. त्यामुळे योजनेतील लाभार्थी महिलांची पुन्हा पडताळणी केली जाऊ शकते. प्रशासनाला खोट्या कागदपत्रांची पडताळणी करण्याचे निर्देश देण्यात आले. याशिवाय एकाच रेशनिंग कार्डवर नाव असलेल्या 2 महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकर भरणाऱ्या महिला आणि नोकरीतून जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना योजनेतून वगळलं जाऊ शकतं. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत. दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांची देखील पडताळणी केली जाईल.
असं असलं तरीही लाडक्या बहिणींना कोणतीही चिंता करण्याची गरज नाही, असं आश्वासन उदय सामंतांनी दिलंय.
परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. त्याच्यामुळे हे नव्यानं काही नियम आलेले नाही आहे. ज्यावेळी सरकारमध्ये मागच्या आम्ही होतो, ज्यावेळी माननीय eknath shinde साहेबांनी हा निर्णय घेतला त्याचवेळी हे नियम झालेले आहेत. त्याच्यामध्ये बदल काही करण्याची आवश्यकता नाही.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजनेतून महिलांना आर्थिक सहाय्य मिळावं, योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांना मिळावा अशी सरकारची भूमिका आहे.
तर लाडक्या बहीण योजनेचा सर्वात जास्त फायदा कोणाला झाला असेल तर तो महायुतीला झाला. या योजनेमुळेच जे सर्वात जास्त सीटी आहेत ते सर्वात जास्त सीटी त्यांची आलेली आहेत आणि त्यांना चांगल्या प्रकारे मतही मिळालेले आहेत आणि त्यानंतरच त्यांची सरकार देखील स्थापन होणार आहे. तर लाडक्या बहिणींचे अजूनपर्यंत पैसे आले नाही, त्यामुळे लाडके बहिणी हे चिंतेत आहेत. परंतु उदय सामंत यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जरी अटी आणि शर्ती यांमध्ये जरी बदल देखील झाला तरी लाडक्या बहिणींना चिंता करण्याची काही आवश्यकता नाही, कारण आधीसुद्धा काही नियम व अटी होत्या तरीसुद्धा लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ भेटत होता आणि पुढे सुद्धा या योजनेचा लाभ देखील भेटणार आहे. आणि मुख्यमंत्री eknath shinde यांनी देखील सांगितलं होतं की आम्ही जो शब्द दिला आहे तो आम्ही शब्द पाळणार आहोत, मोडणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर 2100 रुपयाचा जो शब्द आम्ही दिलेला आहे तर तो शब्द आम्ही नक्कीच पूर्ण करणार. तुम्हाला 1500 रुपयेऐवजी तुम्हाला 2100 रुपये देऊ, हा शब्द मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलेला होता. तर राज्यामध्ये अजूनपर्यंत सरकार स्थापन झाले नाही आहे, त्याच कारणाने तुमचे पैसे अजूनपर्यंत तुम्हाला मिळाले नाही आहे. परंतु काही दिवसानंतर शपथविधीचा कार्यक्रम देखील होणार आहे आणि याची बैठकसुद्धा आता झालेली आहे. त्यानंतर तुमच्या खात्यावरती जे संपूर्ण पैसे आहे ते पैसे तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला आता कुठलीही टेन्शन घेण्याची गरज नाही. तर फायनली तुमची जी प्रतीक्षा आहे ती आता संपणार आहे आणि तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर 1500 तुमच्या खात्यावरती 2100 रुपये हे जमा करण्यात येणार आहे. सोबतच तुम्हाला दिवाळी बोनस मिळणार का? कारण बहुतेक चॅनलवरती असं सांगितलं जात होतं की तुम्हाला दिवाळी बोनस हा मिळेल, कारण दिवाळीच्या वेळेला तुमच्या खात्यामध्ये तो पैसा जमा झालेला नाही, कारण त्यावेळी आचारसंहिता देखील लागू होती. आचारसंहिता लागू असल्यामुळे ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकले नाही. परंतु त्यावेळेला सांगण्यात आलेला निधी त्याच वेळेला जमा केला जातो, परंतु तो आता जमा होऊ शकत नाही. तर तुमचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो तुम्हाला नोव्हेंबरमध्ये मिळणार, हे सुद्धा मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं होतं. परंतु सरकार स्थापन न झाल्यामुळे पैसे मिळण्यास तुम्हाला उशीर होत आहे आणि तुमचे जे पैसे आहे ते डिसेंबरचा हप्ता तुम्हाला आता डिसेंबरमध्येच मिळणार आहे. म्हणजे 2 दिवसाच्या नंतर तुमच्या खात्यावरती जे पैसे आहे ते संपूर्ण पैसे तुमचे जमा होणार आहे. कारण 2 तारखेला आता शपथविधीचा कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, कारण त्यावेळेला आपल्याला नेमकं समजेल की मुख्यमंत्रीपदी नेमके कोण विराजमान होणार आहे. कारण अजूनपर्यंत आपल्याला एवढंच माहिती आहे की भाजपचे जे सर्वात जास्त सीटा आल्या आहेत म्हणून मुख्यमंत्री हा भाजपाचा असेल.
परंतु यामध्ये जरी शिक्कामोर्तब झाला असेल परंतु असं अजूनपर्यंत चित्र आपल्याला कुठपर्यंत दिसायला मिळत नाही, कारण eknath shinde यांनी यांची भूमिका स्पष्ट केली आहे. आधी त्यांनी मुख्यमंत्रीपदाची मागणी केली होती जी की त्यांना ते मिळालेली नाही आहे. सोबतच त्यांनी गृहमंत्री आणि जे अर्थमंत्र्याचं खातं आहे ते आम्हाला मिळावं, म्हणजे मोठी खाते आम्हाला देण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. परंतु त्यांची जी मागणी देखील फेटाळलेली आपल्याला दिसून येते. शेवटची तिसरी मागणी जर त्यांनी काही केली असेल तर तो फक्त पाठिंबाचा होता. तुम्ही राज्यामध्ये सरकार स्थापन करा, तुम्हाला माझा पाठिंबा असेल असे त्यांनी त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जरी तुम्ही मला मुख्यमंत्री पद नाही दिले आणि जर मला मोठे मोठे पद नाही मिळाले तरी मी तुम्हाला फक्त सपोर्ट करणार, परंतु मी कुठलंही पद धारण करणार नाही अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. शिवसेनेचा एखादा मंत्री असेल त्याला आपण उपमुख्यमंत्रीपद द्यावे, परंतु मी हे पद स्वीकारणार नाही, मी फक्त तुम्हाला बाहेरून पाठिंबा देणार अशी त्यामध्ये त्यांनी ही मागणी केलेली आहे. परंतु जर आपण चित्र बघितले तर मुख्यमंत्री eknath shinde हे आता दरेगावला गेलेले आहेत आणि तिथून त्यांनी ते त्यांची स्पष्ट भूमिका आहे ती सांगितलेली आहे. परंतु लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारे टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण त्यांचे जे पैसे आहे ते निधीचा त्यांनी विचार आधीच केलेला होता आणि अर्थसंकल्प लवकरच मांडला जाणार आहे. त्यानंतर तुमचे जे राहिलेले हप्ते असतील ते सुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला या योजनेची जी अंमलबजावणी आहे म्हणजे काही दिवसांची तुम्हाला वाट बघायची आहे. मुख्यमंत्रीचा जो शपथविधीचा कार्यक्रम आहे ते झाल्यानंतर आणि जे मंत्री असतील त्यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर तुमच्या खात्यावरती संपूर्ण पैसे हे देखील जमा केले जातील. त्यासोबतच राज्यामध्ये नवीन फॉर्म देखील भरले जाणार आहेत आणि नवीन योजनांची देखील सुरुवात होणार आहे. जर तुमचे डॉक्युमेंट काही प्रमाणात चुकलेले असतील तर ते दुरुस्त करण्याचे देखील तुम्हाला ऑप्शन मिळतील किंवा तुम्हाला तो फॉर्म नवीन पद्धतीने सुद्धा भरावा लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला आता काही दिवसांची वाट बघायची आणि तुमच्या खात्यावर मगच पैसे हे जमा केले जाणार आहे.